नमस्कार, आज आम्ही बनवतो आहे पगड्यांची सांडई. त्यालाच पगड्याचे पापड किंवा असे म्हणतात. हे पीठ आहे भिजवलेले गहू, तांदूळ, यामध्ये टाकलेला आहे पापड खार, थोडा तवकीर जे गव्हाच्या चिकाचं असतं बनलेलं, आणि जिरा आणि ओवा टाकलेला आहे. तर त्याचं हे मिक्सचर आहे. तर आम्ही हे बघा आज आई कशा पद्धतीने ती पापड बनवते. तर पाणी ठेवलेलं आहे एक ग्लास गरम करणार पिठाच्या अंदाजानुसार, आणि त्या गरम पाण्यामध्ये हे पीठ टाकणार आणि त्याला एकदम मस्त पद्धतीनं घोटणार. आणि ते घोटल्यानंतर अशा पद्धतीने घोटणार आहे. बरोबर पाण्याच्या मापानुसारच पीठ टाकायचं, एकदम घट्ट बनवायचं त्याला, असं एकदम स्पंची होतं मग ते. ते जेवढं चांगलं त्याला तुम्ही घोटलं, जितक्या चांगल्या पद्धतीने मशागत केली ना त्याची, तेवढ्या चांगल्या पद्धतीनं पापड येतो. तर खाली एक कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यात सुकं पीठ टाकलेलं आहे आणि हे चांगलं मसाज करणार, आता मळून घेणार त्या पिठाला. तुम्ही बघू शकता खूप छान लागतोय हा पापड. आपण जे पोंगे आणतो दुकानातून मुलांसाठी किंवा कुरकुरे आणतो, ते खाणं किती हानिकारक हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर तुम्ही जर या पद्धतीने पापड बनवले ना तर आपल्या लेकरांसाठी की आपल्या मोठ्यांसाठी पण चालतात. एकदम खायला इतकं छान आणि कुरकुरीत, इतकं टेस्टी लागतो. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि अशा पद्धतीने आईने एकदम छान पद्धतीने लाटलं आहे आणि किती इझिली काढते टाकते पण, मस्त बनलं आहे, काहीच अवघड नाही. तुम्ही नक्की बनवा याला. बघा आता आई कशी लाटते तुम्ही बघून घ्या. एकदम जोर देऊन ना प्रेस करायचं समोर लाटणं, कारण की ते प्लेटला चिपकतं खाली, ते प्लेटवरच येतात ते पापड, त्याला पोळपाट वगैरे त्यावर येत नाही ते. असं जोर देऊन समोर समोर लोटायचं आणि अशा पद्धतीने ते पापड येतात. ते छान पद्धतीने करते, खूप सोपं आहे. तुम्ही करून बघितलं तुम्हाला पण येईल. आणि घरगुती आणि गहू त्यात सगळं पौष्टिक आहे, तर लेकरांना खाण्याला किंवा आपल्या मोठ्या मोठ्या धाकट्यांना खाण्याला बी काहीच प्रॉब्लेम नाही. एकदा करून बघितलं तुम्हाला ते खाल्ल्याशिवाय राहता येणारच नाही.
याला पगड्याचे पापड म्हणतात किंवा गव्हाचे पापड म्हणतात. आणि हा जो येलो कलर दिसतोय ना, हे त्याला जिरा आणि तो गव्हामुळे तो येऊन जातो. खूप म्हणजे त्याच्यात काही कलर वगैरे नाही टाकलेला आहे, ते अंगचाच कलर धरतो तो पापड. तसं पण खूप उशीर झाला यावेळेस आम्हाला पापड बनवायला. खूप पाऊस वारं सुरू आहे तरी पापड बनवत आहे, कारण की खूप आवडतात. आम्ही आमच्या सर्वांनाच घरी खायला आवडतात. कशी वाटले पापड नक्की सांगा.